जत्राट भिवशी बंधारे पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक ठप्प. पावसानं निपाणी तालुक्यात संततधार कायम ठेवली आहे. तसेच धरण क्षेत्रात होत असलेल्या संततधार पावसामुळे वेदगंगा व दुधगंगा नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने चढ उतार होत आहे. त्यामुळे प्रशासन अलर्ट झालं असून निपाणी तहसीलदारांना नदीकाठावरील काही गावांची पाहणी केली. परिसरातील नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून पाणी कधीही वाढू शकतं. या पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्ट झालं आहे. निपाणी तालुक्यातील विविध बंधारे पाण्याखाली गेले असून यामध्ये कारदगा भोज, भोजवाडी कुन्नूर, सिदनाळ अक्कोळ, जत्राट भिवशी बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. नद्यांची वाढणारी पाणी पातळी लक्षात घेता प्रशासन अलर्ट झालं असून तहसीलदारांनी नदीकाठावरील गावांना भेट देऊन अधिकाऱ्यांना खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत.
तारीख 19 जुलै 2024. आज पहिल्यांदाच जत्रा बंधारा पाण्याखाली गेलेला आहे. जादा पाऊस पडला तर इथून पुढे देखील पाणी वाढण्याची शक्यता भरपूर आहे. 2019 प्रमाणे जर महापूर येईल अशी शक्यता वाटते, परंतु पाऊस का व्यवस्थित झाला तर होणार नाही. तसे ते कमी जास्त पाऊस झाला तर हाय असं पाणी राहणार, जास्त थोडंफार वाढेल. त्याच्यापुढे जर पाऊस जादा झाला तर भरपूर पाणी वाढणार. तरी सगळ्यांनी सावधगिरी बाळगावी ही विनंती.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.